म्हणून मी लशी सांगितलं मी जाहीर नाव होऊ सांगतो आम्हाला काय राजकारण नाही करायचं सरकारला समजून सांगा की आमचं आम्हाला ठरलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आरक्षण द्या सगळ्या स्वयंच व्याख्या आमच्या प्रमाण घ्या तुम्ही सरसकट केशी मागून घेऊन म्हणले होते बरोबर आहे का माग घ्या शिंदे समितीने जे परिस्थिती मदत वाढल्या हैदराबादचं गॅजेट हे सरकारी गॅजेट सातारा संस्थांचं हे राजा शाहू महाराजांनी सगळ्याला आरक्षण दिलेलं ते सातारा संस्थांचं गॅजेट घ्या बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे सरकारी ते घ्या आणि आमच्या नोंदी शोधा सिंधी समितीच्या माध्यमातून काय चुकीचं सांगतो आम्ही काहीच नाही मराठा आणि कुणबी आहे की त्र्याऐंशी क्रमांकाला यादी आमची नाही आमचा हट्ट पण नाही ओबीसीची जी यादी आहे त्याच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे आजची जी जनगणना आहे तुम्हाला महत्वाचा शब्द सांगतोय आजची जी लोकसंख्या म्हणतो सगळं गुगल उदाहरणार्थ साठ टक्के बरं साठ साठ दहा किंवा म्हणून तेवढी दुमपूज साठ टक्के आम्ही धरून साठ टक्के समजून घ्या मराठा धरून साठ टक्के त्याच जर म्हणलं असलं चाळीस टक्के लोकसंख्या धरून चाळीस टक्के तेव्हा जर म्हणत असलो ऐंशी टक्के तर मराठा धरून कारण त्र्याऐंशी कुणबी या राज्यातला सगळा मराठा शेतकरी कुणबी म्हणजे हे आपल्या आजाचा बरोबर आपल्या आजाला शेती म्हणता येत नव्हतं ही शेती नंतर शब्द आला आधी म्हणायचे जमायला जर गेले आपले कोण जबाब तर मुलीकडचे विचारायचे मुलगा काय करतो तर आपला पंधरा आज सांगायचा मग एकटं पोरग पंधरा एकर कुणबी वडील शेती वडीत त्याला म्हणता येत नव्हतं कुणबीक म्हणायचं सुधारित शब्द आला शेती जसं की आता पोरी चपला आपल्या आजा काय म्हणायचं था। पायथान आता सुधारित शब्द चप्पल आला मग काय घरायचं बंद करावं आता हो <laughs> पुरी घराला आपल्या वाड्या म्हणायचे आता हाऊस म्हणते अमक्या अमक्यात हाऊसवरील रेड हाऊस लाल हाऊस पिवळ हाऊस तिकडे ये म्हणते मग आता वाडा शब्द बदलला त्याला हौ आलो मग राहायचं पण करायचं का आता घरातून नाही करते पहिले हॉटेलला आपण हॉटेलच म्हणायचो आता त्याला रेस्टॉरंट म्हणते शब्द बदल केला त्या शब्दा शब्दाचं परिवर्तन झालं त्याला प्रतिशब्द आला मग आता हाटला जायचं आपल्याकडून करावं त्याला हॉटेल म्हणा रेस्टॉरंट म्हणते म्हणून आमची चूक नाही आमची तळमळ तुम्ही सरकार म्हणून समजा घ्या तुम्ही असं आमदार हे वा तू म्हणणं कमी आमदार म्हणणं कमी आमदार आमची तळमळ काय की कोणाला वाटू नाही आरक्षणाच्या नावाखाली आम्हाला राजकारणात जायचं एखादा आम्हाला अजिबात जायचं पण तुम्ही नाही दिलं तर आम्ही एक शिकवून या तुम्हाला खरंच सांगतो मी तुम्ही माझे दुश्मन नाहीत किंवा शत्रू नाहीत एक घेऊन याणारा घो बाणेकरचे निवडून देऊ कोणाचे निवडून देऊ सगळे एस सी एसटी निवडून देऊ पण आम्ही मात्र तुम एक देऊन जाणार तुम्हाला तुम्हाला सांगतो ही शपथ घेऊन सांगतो तुम्हाला हा मला तुम्हाला कुणाला पाडायची इच्छा नाही हा मला राजकारणात आम्हाला आमदार करायची इच्छा नाही आम्हाला उभा राहायचं नाही पण तुम्ही नाही दिलं तर देणार जागाची या आम्ही जावा सांगा मग आमच्या का पुढे काय पर्याय तुम्ही नाही दिलं देणारी जागा सत्ता आहे मग आम्हाला तिथे जावत लागणार ना घ्यायचं म्हणलं तुम्ही तर घेत नाही आमची काय चूक आहे तस त्र्याऐंशी क्रमांकाची ओबीसी यादी आणि ही यादी अस्कारराव दादा साहेब ज्यावेळेस शंकरच्या परिषदेला स्वराज्यानी त्यांनी पाठवले होते त्यावेळेस सुद्धा ही यादी फायनल झाली एकोणीशे साली तिथे पण दिली बरोबर मग जर ही यादी आलं स्वातंत्र्य नसताना त्या आधी मी फायनल झाली ती आधी घेतली मंडल मंडळ कमिशन मंडळ कमिशन तीच लक्ष्मणराव जाधव साहेब होते त्याच्या अगोदरची एक जनगणना होती अठराशे चौऱ्याऐंशी ची एक जंगाना होती एकोणीशे एकती ची इंग्रजाची एक जंग होती मंडल कमिशन तेच उचलले सगळं फुकटच आणि ते ब्रिटिश सरकार फक्त मला काट मारून होता ते सत्य नाही स्वीकारत काय स्वीकारत नाही त्याचं कारण सांगतो ओबीसीचा मद्दा साहेब तुम्ही समजून या तळमळ हे सुकरायला तयारी यांना पटतंय त्रियांशी क्रमांकाला कुंडी कुंडी मध्ये मराठा